भारतीय जनता पार्टीची कालची पत्रकार परिषद म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे नेते यांचं अपयश झाकणारी पत्रकार परिषद होती. malvanमध्ये मोदी आल्यानंतर या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर विकास झाला असं एकीकडे सांगायचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असलेलं शिवस्मारक याच्यावर करोडो रुपये खर्चून सुद्धा या ठिकाणी एकही वीट रचली जात नाही. आज सल्लागारासाठी माहितीच्या अधिकारात उघड झालेली बातमी सुमारे 16.60 कोटी रुपये या ठिकाणी नुसते सल्लागारासाठी खर्च करण्यात आले, परंतु आज एकही वीट शिवस्मारकाची, mumbai इथे होणाऱ्या शिवस्मारकाची रचली गेली नाही. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या नावाखाली करोडो रुपयांची लूट आज हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि ही मंडळी या ठिकाणी करतायत. आणि ही बातमी आम्ही दिलेली नव्हे, तर या ठिकाणी नितीन यादव या गृहस्थाने RTIच्या माध्यमातून मिळवलेली माहिती आहे. त्यामुळे आम्ही बोलतोय असं नाही, आम्ही जे बोलतो ते काय पुराव्याला अनुसरूनच या ठिकाणी बोलत असतो. त्यामुळे बऱ्याच वेळा प्रेसमध्ये हे पुरावे ते पुरावे सांगण्याचा प्रयत्न, केविलवाना प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी करताना दिसतात. आज राजकोट किल्ल्याला महत्त्व देऊन sindhudurg किल्ल्याचं महत्त्व या ठिकाणी कदापि कमी होणार नाही, कारण जे पर्यटकांची संख्या या ठिकाणी sindhudurgवर येते याची नोंद मेरीटाईम बंदर अधिकारी यांच्याकडे असते आणि ती नोंद फक्त त्या 2 महिन्यात 70,000ची आहे. आणि हे महाशय या ठिकाणी सांगतायत की या ठिकाणी 5 लाख पर्यटक या ठिकाणी येऊन गेले. आता 5 लाख पर्यटकातील एका याने जरी या ठिकाणी 10 रुपयाची वस्तू खरेदी केली तर त्या स्टॉलधारकांचा केवढा मोठा विकास झाला पाहिजे होता. परंतु विकासाच्या गप्पा मारायच्या, खोटं बोलायचं, छत्रपती शिवरायांच्या नावाने या ठिकाणी राजकारण करायचं, हे काम हे सातत्याने करतायत. बरं, राजकोट किल्ला बांधल्यानंतर त्या ठिकाणी राजकोट किल्ल्याचं बोगस काम या ठिकाणी आम्ही स्वतः सर्व शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक यांनी स्वतः तक्रार तहसीलदारांकडे केली आणि त्याचीच दखल घेऊन त्या ठिकाणी ढासळलेले बुरुज म्हणजे आत्ता बुरुज म्हणण्यापेक्षा त्या भिंती बांधण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याचे दगड पडलेले हे 2 दिवसात त्या ठिकाणी दिसून आले. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या खालच्या ज्या स्टाईल्स होत्या या 2 दिवसात त्या ठिकाणी फुटल्या गेल्या होत्या. त्या ठिकाणी लाईट व्यवस्था नव्हती. या सर्व गोष्टी या ठिकाणी निदर्शनास आणून दिल्यानंतरच त्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली. आम्हाला सुद्धा छत्रपती शिवरायांचा अभिमान आहे, परंतु छत्रपती शिवरायांचा अभिमान असताना सुद्धा मोदी या ठिकाणी नेव्ही डेच्या माध्यमातून आले, परंतु आमच्या जिल्ह्याच्या नियोजनच्या फंडातून सुमारे 8 कोटी रुपये खर्च फक्त या ठिकाणी ST प्रशासन म्हणजे प्रवासासाठी या ठिकाणी करण्यात आला, लोक जमावण्यासाठी. कारण यांना माहिती होतं की या ठिकाणी जर आपण ST दिली नाही, सरपंचांना सांगितलं नाही,
अशा स्वयंसेवी.
आशा स्वयंसेविकांना निमंत्रित केलं नाही शासनाच्या नावावर, तर या ठिकाणी कोणीही लोक या मोदींसाठी त्या ठिकाणी येणार नाही. नेव्ही डेचा आम्हाला आदर आहे, नौदलाचा आम्हाला आदर आहे आणि तो या ठिकाणी झाल्याबद्दल आम्ही सुद्धा समाधानी. परंतु या डेच्या नावाखाली राष्ट्रपतींचे अधिकार डावलायचे, त्यांना या ठिकाणी आणायचं नाही आणि स्वतःची टिमकी वाजवण्यासाठी या देशाच्या पंतप्रधानांनी स्वतःला त्या ठिकाणी महत्त्व प्राप्त झालं पाहिजे, यासाठी प्रचार प्रसिद्धी मिळाली पाहिजे, यासाठी यायचं. जे अधिकार राष्ट्रपतींचे होते, तिन्ही नौदल असेल, हवाई दल असेल आणि पायदल असेल, या तिन्हीचे प्रमुख हे राष्ट्रपती असतात, परंतु त्यांचे अधिकारांवर गदा आणण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चितपणे झालं. याचं उत्तर हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देणार आहेत का?